संध्या नुकतीच लग्न करून नवऱ्याच्या घरी आलेली नववधू होती. आज तिचा सासरच्या घरातला दुसरा दिवस होता. सकाळी लवकर उठून संध्याने घरातील कचरा काढला, फरशी पुसली आणि अंघोळी करून देवासमोर दिवा लावला. मग सासूबाईंसाठी चहा तयार करून त्यांच्या रूममध्ये नेऊन दिला. त्यानंतर थोडा वेळ स्वतःसाठी देत तिने आपले सामान आवरण्यास सुरुवात केली. ती खोली लहानशी होती, पण आता ती लहानशी खोली तिची स्वतःची असणार होती. खोलीत एक लाकडी जुनं कपाट होतं, तोही अर्धवटच भरलेला होता. टेबलावर काही जुनी पुस्तके होती आणि काही डब्बे होते. संध्या प्रेमाने आणि काळजीपूर्वक सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित जागी ठेवत होती. ते करत असताना तिचा चेहरा आनंदाने फुलला होता, कारण या घरातला हा एकच कोपरा तिला आपलासा वाटत होता. पण त्या खोलीत अजून एक व्यक्ती होती, ती म्हणजे तिची नणंद बबली. ती तिथे शांतपणे उभी होती, पण तिचा चेहरा नाराजीने भरला होता, कारण हीच खोली पूर्वी तिची नणंद बबलीची होती आणि आता तिच्या मनाला टोचणार असं एक वास्तव तिच्या समोर होतं. तिच्या खोलीवर आता संध्याचा अधिकार चालणार होता, म्हणून बबली रागातच अधिकारवाणीने म्हणाली, वहिनी, ही पुस्तके माझी आहेत, ती जिथे आहेत तिथेच ठेव, त्यांना कुठेही हलवू नकोस. तेव्हा संध्याने काही न बोलता पुस्तके तिथेच ठेवली आणि आपली रिकामी सुटकेस उचलून वरच्या मजल्यावरील छपरावर ठेवायला निघाली. रवी, संध्याचा नवरा, एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी करत होता. त्याचं घर फारसं मोठं नव्हतं, जुनं होतं, पण आपुलकीने भरलेलं होतं. घरात सासू प्रभाताई, ननंद बबली आणि रवी असे 4 सदस्य होते. रवीने ठरवलं होतं की थोडे पैसे साठवले की छतावर एक खोली बांधायची, पण ती खोली बबलीसाठी की स्वतःच्या संसारासाठी असणार ते तो नंतर ठरवणार होता. पण त्याच वेळी संध्याचा लग्नासाठी प्रस्ताव आला आणि सगळं घाईघाईत ठरून गेलं. रवीने लग्नाच्या रात्री संध्याला सांगितलं की थोड्या दिवसात माझं प्रमोशन होईल, मग घराची जरा डागडुजी करेन, वर खोलीही बांधेन, तोपर्यंत थोडंसं ऍडजस्ट कर. संध्याला या घरात प्रेम, आपुलकी आणि जबाबदारीची जाणीव मिळाली होती, त्यामुळे तिला वाईट वाटत नव्हतं. उलट तिचं मनही भरून आलं होतं की त्या घरातील सर्व माणसे तिला प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थित समजून सांगत आहेत आणि तिला समजून घेत आहेत. त्या घरचे वातावरण चांगले असल्यामुळे तिने ठरवलं होतं की ती नोकरी करेल, त्यामुळे नवऱ्याला संसारात थोडा हातभार लावता येईल. काही दिवसांनी रवीने सांगितलं की त्याचं प्रमोशन होणार आहे, पण त्यासाठी त्याला 3 महिने परदेशात ट्रेनिंगसाठी जावं लागेल. हे ऐकून संध्याच्या डोळ्यात अश्रू आले. पण रात्री रवीने संध्याला समजावून सांगितले की पुढे जाण्यासाठी काही वेळ त्याग करावा लागतो. मला पण तुला सोडून जावंसं वाटत नाही, पण प्रमोशन झालं तरच पगार वाढेल आणि पैसा गरजेचा आहे. तेव्हा संध्या अश्रू पुसत म्हणाली, माझं मनही तसंच आहे, पण मी तुझी वाट पाहीन.
तू लवकर परत ये. रवी 2 आठवड्यातच परदेशात निघून गेला आणि संध्या अश्रू भरल्या डोळ्यांनी त्याला निरोप देत राहिली. त्यानंतर संध्या हळूहळू सासरच्या आयुष्यात रुळू लागली होती. सकाळपासून रात्रीपर्यंत घरकाम, स्वयंपाक, सासूबाईंची सेवा आणि बबलीच्या टोमण्यांमधून मार्ग काढत ती आपलं स्थान निर्माण करत होती. बबलीच्या वागण्यात अजूनही कडवटपणा होता. ती संध्यावर फारसं लक्ष देत नसे, पण तिच्या डोळ्यात संध्याविषयी एक प्रकारचा विरोध दिसायचा. एक दिवस संध्या फळे आणि भाजी आणण्यासाठी बाजारात गेली होती. तिथून परत आल्यावर तिने जे पाहिले त्याने तिचे काळीज धडधड करू लागलं होतं. घराच्या दरवाजाबाहेर संध्याचे सर्व कपडे आणि सुटकेस ठेवण्यात आली होती. ते पाहून ती चकित झाली. तिने लगेचच हातातील पिशव्या खाली ठेवल्या आणि घरात आली. बबली दरवाजाजवळच उभी होती. ती थोडक्यातच म्हणाली, वहिनी, तुमचं सामान मी माझ्या खोलीतून बाहेर काढलं आहे. आता मीच त्या खोलीत राहीन. तुम्ही आईच्या खोलीत राहा. संध्या एका क्षणासाठी सुन्न झाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती म्हणाली, हे काय बोलतेस तू बबली? अगं अचानक का? बबली थोडं उर्मटपणे म्हणाली, वहिनी, आता तुम्हाला प्रायव्हसीची काय गरज आहे? दादा तर इथे नाही आहे ना, त्यामुळे आईच्या खोलीत मोकळ्या जागेवर चटई टाका आणि तिथे झोपा. त्यामुळे आईलाही तुझे सहकार्य मिळेल. त्यावेळी संध्या नाराज झाली. ती कपड्यांसमोर उभी होती. तिला इतकं असह्य वाटत होतं की जणू काही ती रेल्वे स्टेशनवर उभी आहे आणि कुठे जायचं ते तिला कळत नसावं. तेवढ्यात सासूबाई प्रभाताई बाहेर आल्या आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, इतकं काय मनावर घेतेस? तुझं सामान हॉलमध्ये ठेव आणि रात्री माझ्या खोलीत येऊन झोप. मी एक छोटीशी गादी मागवते. काही दिवसांनंतर वर खोली तयार होईल तेव्हा तिथे तुझ्या राहण्याची व्यवस्था करू. पण संध्या आता शांत बसणार नव्हती. ती थोडा वेळ गप्प राहिली, मग म्हणाली, सासूबाई, मला असं कधीच वाटलं नव्हतं की माझ्या सासरी माझी स्वतंत्र एक खोली सुद्धा नसेल. जरी रवी इथे नसला तरी त्याच्या बायकोला तिची एक जागा तर हवी ना. ती पुढे म्हणाली, तुम्ही म्हणता ही बबलीची खोली आहे, ठीक आहे, मग वर नव्या खोलीचं बांधकाम करून तिला तिकडे पाठवा, पण मी ही खोली नाही सोडणार, नाहीतर मी माझ्या माहेरी परत जाईन. जेव्हा रवी परत येईल तेव्हा पाहू. संध्याचं हे ठाम उत्तर ऐकून प्रभाताई घाबरल्या. त्यांना वाटलं ही गोष्ट सुनबाईच्या माहेरी पोचली तर त्यांचं नाव खराब होईल, म्हणून त्या ताबडतोब बबलीजवळ गेल्या आणि तिला म्हणाल्या, बबली, वहिनीचं म्हणणं चुकीचं नाही. तू काही दिवस माझ्याच खोलीत राहा. मी रवीला सांगते वर खोली बांधायला. बबली रागाने पाय आपटत आईच्या खोलीत गेली. संध्याने पुन्हा आपलं सामान आपल्याच खोलीत नेलं आणि मांडायला सुरुवात केली. तेव्हा तिला एक सुस्कारा टाकावासा वाटला, कारण तिने स्वतःचं स्थान जपलं होतं. रात्री जेवणानंतर संध्या आपल्याच खोलीत शांतपणे बसली होती.
तिच्या मनात अनेक विचार येत होते. एकीकडे सासरी टिकून राहण्याचा निर्धार, तर दुसरीकडे नंदेच्या वागण्यामुळे होणारा त्रास. पण तिच्या चेहऱ्यावर आता एक नवा आत्मविश्वास झळकत होता. तिने स्वतःच्या अधिकारासाठी आवाज उठवला होता आणि हे तिला आतून बळ देत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी बबली जरा शांत वाटत होती. ती थेट संध्याच्या खोलीजवळ आली आणि थांबून म्हणाली, वहिनी, आईने मला समजावलं आहे. मी सॉरी बोलणार नाही, पण मी काही दिवस तुमच्याशी भांडणार नाही. संध्या हलकीशी हसली. ठीक आहे बबली, मी कोणाची शत्रू नाहीये. आपण ना एकत्र राहतोय, त्यामुळे एकमेकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. तेव्हापासून बबलीचं थोडंसं वागणं बदललं. तिच्यात अजूनही थोडासा गर्व होता, पण तिने थेट संध्यावर तुटून पडणं थांबवलं. हळूहळू ती आपल्या मैत्रिणींसोबत वेळ घालवू लागली. एका मैत्रिणीच्या लग्नात तिला अनुराग नावाचा एक मुलगा भेटला. अनुराग नीटनेटका, शिक्षित आणि सुसंस्कृत होता. पुढे त्या दोघांमध्ये बोलणं वाढलं. संध्या आणि प्रभाताईंनी बबलीमध्ये होणारा बदल लगेचच ओळखला होता. मग शेवटी एक दिवस संध्याकाळी बबली आईजवळ आणि आली आणि लाजत म्हणाली, आई, मला अनुराग आवडतो आणि त्यानेही त्याच्या घरच्यांना सांगितलंय. प्रभाताई एकदम आनंदित झाल्या. त्या लगेचच म्हणाल्या, हे तर फारच चांगलं आहे. उद्या आपण त्याच्या घरी जाऊ आणि सगळं नीट बोलून घेऊ. त्या आठवड्यातच सगळी बैठक झाली आणि बबली आणि अनुरागचं लग्न ठरलं. आता संध्याची भूमिका सासरच्या घरात अधिक महत्वाची झाली होती. ती बबलीच्या लग्नाच्या तयारीला लागली. बबलीनेही आता आपल्या वहिनीचे ऐकायला सुरुवात केली होती. त्याच दरम्यान रवीने परदेशातून पैसे ट्रान्सफर केले आणि प्रभाताईंनी वर एका नव्या खोलीचं काम सुरू केलं. बबलीसाठी आता वर एक प्रशस्त खोली तयार झाली. ती तिकडे शिफ्ट झाली आणि संध्याला तिच्या खोलीबद्दल कुठलाही त्रास राहिला नाही. 3 महिने उलटून गेले होते. संध्याने सासरच्या जबाबदाऱ्या मनापासून स्वीकारल्या होत्या. सकाळी उठून घराची सगळी कामं, सासूबाईंची औषधं, बबलीची कॉलेजची तयारी, सर्व काही ती आनंदाने करत होती. रवीशिवाय तिचं मन मात्र अधुरं वाटायचं. पण ती सतत स्वतःला समजावत असे, काही दिवसांचीच तर गोष्ट आहे, मग सगळं पूर्वीसारखं होईल. अखेरीस तो दिवस आला. रवी परदेशातून परत आला तेव्हा संध्याचं चेहऱ्यावर हसू फुललं. ती त्याला पाहताच धावत गेली आणि त्याच्या हातातलं सामान घेत म्हणाली, तू आलास म्हणजे आता माझं घर खरंच पूर्ण झालं. रवीनेही तिला घट्ट मिठी मारली. तेव्हा आई आणि बबलीही आनंदात होत्या. काही दिवसांनी बबलीचं लग्न असल्यामुळे घरात लगबग सुरू झाली होती. संध्याने पुढाकार घेतला आणि प्रत्येक तयारी लक्ष देऊन करू लागली. लग्नाचा दिवस अगदी आनंदात, गडबडीत आणि उत्साहात साजरा झाला. बबलीला सजवताना संध्या थोडी भावूक झाली होती. तिने बबलीला मिठी मारली आणि म्हणाली, जा बबली, आता तू नवीन आयुष्याकडे पाऊल ठेवतेस. त्या घरात तू जशी आहेस तशीच राहा, पण तुझ्या सासरी एखादी संध्या आली तर तिच्या भावनांचा आदर कर.
बबली काही क्षण शांत राहिली. तिला आठवलं ती स्वतः संध्यावर कसा अन्याय करायची. तेव्हा तिच्याही डोळ्यात पाणी आले. म्हणून तिने लगेचच आपल्या वहिनीला मिठी मारली आणि ती नवऱ्यासोबत सासरी गेली. एक महिना झाला, बबली पहिल्यांदा माहेरी परत आली. चेहरा जरा थकलेला, पण डोळ्यात वेगळेच भाव होते. संध्याने तिचं अगदी आपुलकीने स्वागत केलं. त्या रात्री जेवणानंतर दोघी गप्पा मारत बसल्या होत्या. अचानक बबली संध्याच्या जवळ आली. तिचा हात हातात घेत म्हणाली, वहिनी, मला माफ कर. जेव्हा तू या घरात आली होतीस तेव्हा मी तुमच्यावर अन्याय केला. तुमचं खोलीतलं अस्तित्व हिरावून घेण्याचा प्रयत्न केला. पण आता मला माझी चूक समजली आहे. सासरी गेल्यावर समजलं की ती खोली म्हणजे फक्त चार भिंती नाही, तर एक नव्या व्यक्तीचं स्वतःचं अस्तित्व असतं. संध्या स्मित हास्य करत म्हणाली, बबली, मी ते सगळं केव्हाच विसरले. पण तुला हे जाणवलं हेच महत्वाचं आहे. प्रत्येक नवं नातं समजून घेण्यासाठी वेळ लागतो. तू ही गोष्ट वेळेआधी जाणून घेतलीस हे खूप मोठं आहे. दोघींच्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले, पण यावेळी ते अश्रू दुःखाचे नव्हते, समजुतीचे, मैत्रीचे आणि नव्या नात्याचे होते. तर मित्रांनो, आशा आहे माझी ही कथा तुम्हाला आवडली असेल. अशाच नव्या आणि मनोरंजक कथांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.